नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमालाचे बाजारभाव या सदरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी Ramakant pole. आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सोयाबीन व इतर शेतीमालाला काय बाजारभाव मिळाले आहेत ते पाहणार आहोत. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, बाजार समिती वसमत, औंढा नागनाथ येथील बाजारभाव पाहणार आहोत. सुरुवातीला पाहू कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथील शेतीमालाचे आजचे बाजारभाव. सुरुवातीला सोयाबीन जास्तीत जास्त भाव प्रति क्विंटल चार हजार पाचशे पंचेचाळीस तर कमीत कमी भाव चार हजार पन्नास तर सर्वसाधारण भाव चार हजार दोनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल भाव सोयाबीनला मिळाला आहे. मूग डागी जास्तीत जास्त मुगाला भाव नऊ हजार सहाशे तर कमीत कमी भाव नऊ हजार पन्नास तर सर्वसाधारण भाव नऊ हजार तीनशे पंचवीस. भुईमुग शेंगा जास्तीत जास्त भाव पाच हजार पाचशे तर कमीत कमी भाव पाच हजार शंभर तर सर्वसाधारण भाव पाच हजार तीनशे. लाल तूर जास्तीत जास्त भाव नऊ हजार आठशे तर कमीत कमी भाव नऊ हजार शंभर तर सर्वसाधारण तुरीचे भाव नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाले आहे. उडीद जास्तीत जास्त भाव पाच हजार एकशे सहासष्ट तर कमीत कमी भाव चार हजार सहाशे तर सर्वसाधारण उडदाचे भाव चार हजार आठशे ऐंशी. सेनगाव सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथील बाजारभाव पाहू. सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे तर कमीत कमी भाव तीन हजार पाचशे तर सर्वसाधारण भाव चार हजार शंभर प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील बाजारभाव. सोयाबीन जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस तर कमीत कमी भाव तीन हजार पाचशे तर सर्वसाधारण भाव चार हजार एकशे सत्तावन्न प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला आहे. बाजार समिती औंढा नागनाथ सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे एक तर कमीत कमी भाव चार हजार पन्नास तर सर्वसाधारण भाव चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. लाल तूर जास्तीत जास्त भाव नऊ हजार पाचशे दहा तर कमीत कमी भाव आठ हजार तर सर्वसाधारण भाव आठ हजार सातशे बावन्न असे आज पाच ऑक्टोबर रोजी प्रति क्विंटल भाव मिळाले आहेत. शेतीमालाचे बाजारभाव रोजच्या रोज पाहण्यासाठी या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.